काय झालंय व एवढं तोंडाला काय लागलं या? आ?
आ?
का माझा नवरा आपलं तोंड पुसायचं धरलंय. कशासाठी एवढं टेन्शन घ्यायला कुणी सांगितलं? एवढं रडायला कुणी सांगितलं? आ, कुणासाठी एवढं रडताय? रडू नको ग बाळू, रडू नका. काय झालं एवढं रडायला? कुणी मारलंय, कुणी हाणलंय का कुणी काय बोललंय? तितकं रडायला आलंय डोळं पुसुस्तवर.
आज माझी दुधाची बाटली तुम्ही दिली नाही मला.
आ?
मग सकाळपासून उपाशी ठेवलं या.
दुधाची बाटली दिली नाही. बाटली दिली नाही काय बा नेमता बाळा आहे.
मित्रांनो, मी दुधाची बाटली पिलो तर मग ह्याच्यापेक्षा जाड होईन. बायकोचा माझा चेहरा किती बारीक झालाय.
मी नाही दुधाची बाटली पेत.
का? मी पाचतो की धरून.
झाले? दुधाची बाटली काहीतरी तुझंच पचकाळायचं बिना कामाचं.
बघितलं का?
दुधाची बाटली न काही नाही बाई.
आज तब्येत जरा खराब झाली, खालावली या.
होय.
हा, डोळं पसा पसा आत गेले ते.
किती गेले तर?
पसा पसा एवढं एवढं आत गेले ते.
इथलं का?
हा.
लय माझ्या नवऱ्याला माझी काळजी.
गालपड आत गेले घाम्याला एवढं.
गम्याला गम्याला एवढं जर असतं तर त्या जागेवर घाम्यालाच ठेवलं असतं की.
मग
हा?
अगं म्हणून म्हणतोय जरा खा पिये, जरा तब्येत राख.
कशाची तब्येत राख, खा पिये.
मग मी कसा तंदुरुस्त आहे बघ बरं.
हो, खाऊन पिऊन तंदुरुस्त आहे.
हा, खा पिये, मजा कर, ऐश कर.
हो तर.
मग काय बरं, हे काय आहे, हे नेहमीच तुझं दवाखाना आणि माझं खाणं पिणं आहे. पण मला सांग, आज गेली होती कुठे गेली नटून नटून बिटून मला न सांगता?
तुम्हाला न सांगता असं कुठं जाईन का मी? जाईन का?
आता मी बन्यानेवच आहे का नाही अजून?
तुम्ही काय हो, तुम्हाला घरात आलं की ती पाचवीलाच पुजलेलं आहे.
हं?
आपलं आलं की कपडे काढायचं आणि बनेल्यावर बसायचं, हे कामच आहे तुमचं. हा.
लईच भारी लागा नटली, लईच भारी दिसती साडी तू, कसं काय?
तर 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 लागलं.
माझं ना डोळं नुसतं भरा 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 फिरते त्याच्यात.
देवा लागलं बिचारा हरभऱ्याच्या ढाळ्यावर चढवायला.
आहे का आता?
आपलं चढवर पड खाली बादाग दिशी.
आता मला सांगा, हिला जर हरभऱ्याच्या जर ढाळ्यावर जर चढवायची म्हणलं तर तो घाट्यातला त्यातलं जे बीज असतं घाट्यातलं ते राहील का हो? हिच्या बोजानं चिपटून जाईल की.
एक माझा नवरा आहे येड्या डोक्याचा, चिपटून जाईल.
मग बुलडोजर त्याच्यावर फिरल्यासारखं होईल त्याला.
एकदा म्हणतोय बायकोचं तोंडात घमेल्यावर गेले, एकदा म्हणतोय डोळं पसा पसात गेले, आणि आता मला बुलडोजर म्हणतोय.
अरे अरे, खरं ग, खरंच ग.
म्हणतं काय बोलायचं नवऱ्याला माझ्या? म्हणजे नवरा माझा दुई तोंडाचं मांडूळ आहे.
अगं तस मग दोनच आहेत की मला.
दुई तोंडी मांडूळ.
तू मागणं
नको तुमचं तोंडच नको उचकाटायला, राहू दे. हे मी म्हणजे
अरे पुढनं बोललो तर ह्याला जाम त्रास होतोय आणि मागणं जर बोललो तर हे थांबतच नाही माझ्यापाशी. मग कुठल्या तोंडाने हे संग बोलावं? हा.
येड्यावानीच करायचं.
हाय का तर येड्यावानी काय बोल.
होय, मग शान आहे का तवा?
अगं चांगलं तुला लेका मी तुझं म्हणलं, पण काय
राहून दे तुमचं कीर्तन ऐकून ऐकून माझ्या डोळ्यात झोप यायला लागली.
काय व्हायला लागलं?
हो का, डोळं झाकायला लागलं तुमचं कीर्तन ऐकून.
हा, एवढं माझं कीर्तन गोड लागलं होय तुला?
गोड नाही.
मग दोड.
तुमचं कीर्तन कानावर पडलं की डोळ्यावर झोप यायला लागली.
अगं तीच की.
अंगाई गायल्यावानी.
हा हा हा.
हा.
काय रे का रे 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 रे.
बघितलं का किती माझ्या नवऱ्याची हाय का? हे असलं माया करायचं म्हणलं की मग हे असं करतंय बघा. काय करायचं या नवऱ्याचं?
एकच गाला मित्रांनो आत गेलाय का नाही तुम्ही सांगा माझा. सारखा ह्याला चिलमुडून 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 ह्याचं पार बिलबिलीत करून टाकलंय.
मग असं धरते.
हा तसं धर, म्हणजे म्हणतेली तरी बाबा हे वटफोड आले तर म्हणून.
<laughs>
हा.
झाले मित्रांनो, आमचं तर असंच असतंय नेहमीच, सारखं काय ना काहीतरी असतंयच. तर मित्रांनो, तुमचं तर कसं चाललंय, बरं चाललंय का?
सांगत जा जरा तुमचं पण रागा कमेंटमध्ये काय चाललंय काय नाही. हा, पाऊस पाणी आहे कुठं काय चाललंय, रानातली कामं झाली असली चाललं असली तरी सांगत जा जरा कमेंटमध्ये, बाबा भावा आम्ही असं करतोय, वहिनी ताई असं करतोय, ताई आमची अशी करते तसं करते, असं सांगत जा जरा कमेंटमध्ये लागा.
हो.
आम्हाला बरं वाटतं कमेंटमध्ये सांगितलं, पण चांगली कमेंट करावी कधी पण.
तसे सगळे
आमच्यावर सगळेजण कृपा आहे सगळे तुमच्या.
भावा बहिणींचे ही कमेंट चांगली ती, त्याचं काही नाही. तर मित्रांनो, एवढी नटून थटून कुठे गेलती माहितीये का?
अरे मी तास झालेले का हिला विचारलं कुठे गेलेले सांग म्हणून, आणि माझ्या शब्दाला किंमतच दिली नाही बायकोनं.
<laughs> अहो, उद्याच्याला त्या श्रीकांत दादाचं लग्न आहे ना, त्याच्या इकडे गेलेली आहे.
हा हा हा.
तर चला म्हणलं मामा मामी ये ना ती, म्हणलं चला आपण जाऊ, उद्याच्याला लग्न आहे. मग आपलं गेलो आज, वटी बिटी भरून आले चांगले मस्तपैकी.
मस्तपैकी जेवलो.
हो का? आता मित्रांनो तुम्ही सांगा, माझा नवरा म्हणला तू कुठे गेली होती, मी एकटी गेलती का?
आ.
मग ह्यांचं पोट कसं भरलं?
आता मित्रांनो मला सांगा, ओटी भरायचं काम माझं आहे का?
<laughs> नाही.
बायकोच आहे. मग ही गेली होती, हिच्याबरोबर मी जावप मागं गेलो होतो.
हो. हा. <laughs>
मी गेलो हिच्याबरोबर, मला पण म्हणली जेवा खावा मग जावा. आता पाहुण्या रावळ्यांचं त्यांचं काम आहे उठबस करायचं, म्हणून त्यांनी आपल्याला खा पे म्हणली, मस्तपैकी राहा म्हणत होती, पण म्हणलं नाही.
हो.
मग आलो.
गाडी गाडी चालवायला नको कोणतरी संघ माझ्या बरोबर.
बघा आम्हाला का ड्रायव्हरच बनवलं का
<laughs> असं नाही हो, जरा जोडीनं गेल्यावर बरं असतंय की.
हा मग असं कधी म्हणायचीच बाबा आम्ही जोडीनं गेलो ना बरं वाटलं.
हा, पण पण तसं पण म्हणाय गेलं तर मला गाडी येत नाही ना, पण आपलं गाडी घेऊन गेलेलं तुमच्यासोबत.
हा तुला छकडा देतो की घेऊन
कशाला?
पळवायचं त्याला धरून.
बैल कुठनं आणू?
कशाला बैल लागतो, तोच धरायचं आणि पळायचं नुसतं, मग काय होतंय त्याला धाव.
मग मला बसायला लागल छकड्यात आणि तुम्हाला लागल वडायला.
हा का मुंगळीची गाडी?
राहू द्या तिकडं.
मी काय म्हणतोय, मुंगळीची गाडी देऊ का बनवून? सकाळी देतो तुला बनवून.
तुमचा मुंगळा ठेवा तुमच्या पशीच.
बघितलं का? दातवाड खाल्लं का नाही? खाल्लं का नाही मित्रांनो? मग मला सांगा.
आता यांचा मुंगळा मुंगळा मुंगळ्याची गाडी कधी असती का?
हाय खाता बरं. अगं मुंगळे तुला दाखवतो तिकडं म्हणून.
बरं राहू दे तुमचा मुंगळा मुंगळा ठेवा तुमच्या पशीच मुंगळा.
आम्हाला अशीच गांडवायची का म्हणजे मी लहान होतो तेव्हा आम्हाला गांडवायचे. मी लई रडायला लागलो का नाही की आमची आई आणि बाप म्हणायची ती रड नको, तुला सकाळ मुंगळ्याची गाडी बनवली. आयला आम्ही खुश व्हायचं त्याच्यावर, मुंगळीची गाडी मिळायची म्हणल्यावर.
म्हणजे मित्रांनो माझ्या नवऱ्याला लहानपणीचं ध्यान झालं म्हणून मला मुंगळ्याची गाडी देणार आहे.
हा,
हा आता मी काय बारकी नाही.
कारण मुंगळं लई चावायचं ना, चावते तर मुंगळं त्यामुळं.
होय
मग तसंच म्हणलं हिला, म्हणलं मुंगळ्याची गाडी देतो म्हणजे रडायची गप बसेल, थांबल.
हो. चला तर मित्रांनो जाऊन आलो मस्तपैकी जेवण बिवण करून आलोय. आता उद्या लग्नाला जायचं आहे, हे नाही?
मला नेणार? अगं सांग,
गाडी कोण चालवणार? मी.
म्हणजे मला गाडीसाठी तुम्ही नेणार आहे वे, तर मला पोचावलंच लवकर.
मग
मग
राहून द्या, आम्ही जाऊ वराडात बसून.
जावा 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 जावा, वराडाच्या टायराला धरा.
आम्ही वराडात जाऊ. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, जाणीच्या मागं तानी आणि म्हशीच्या मागं दोहदानी, तसं काम आहे माझ्या नवऱ्याचं. कुठं
मस कोण आहे मला सांग, मस कोण आहे ते मला सांग.
मी माझी मलाच मज म्हणून घेतलं, पण मागं यायचं काम तुमचं आहे का नाही?
बर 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 बर, येणार येणार.
येणार नव येतच असताय, एकटीला सोडून कुठं जात नसताय, मला माहित आहे की.
मग मला काय खायला देणार उद्याच्याला सांग. तर आत्ता कर, आत्ता कबुली कर तर मग येतो, नाहीतर मग झोपणार डार डोर.
रत्ताळ माळावची काय लग्नात असेल ती खायचं आणि गपगुमाने यायचं.
नाही नाही, मला आईस्क्रीम देणार कसा?
मग अगं बाई ग.
हां, आईस्क्रीम दिली तर मी येणार.
मित्रांनो माझ्या नवऱ्याचं एक म्हणजे असं काम आहे, कधी बायकोला विचारायचं नाही तुला काय खायचं आहे का, पण जिकडं जाईल तिकडं मीच विचारते या नवऱ्याला, तुम्हाला काय खायचं आहे का हो, तुम्हाला पुरी भाजी खायची आहे का हो, तुम्हाला सरबत प्यायचं आहे का हो, तुम्हाला ही घ्यायचं आहे का, तुम्हाला ती. पण माझा नवरा मला कधीच विचारत नाही तुला काय घ्यायचं आहे का.
अगं हे जर उत्तर तुला सांगतो, बँकेचा बँक बॅलन्स कोणाकडे असतो?
झाले त्याच्या मारी अब्या.
तुझ्याकडं. मी कंगाल बँकेचा मॅनेजर आणि ह्यांची हिट ही आहे ती टकसाळ आहे. आता मला सांगा,
तरीच म्हणलं माझा टक्कल कसा पडला.
ह्या टकसाळातनं जर पैसे सुटलं तर सगळीकडे मला मिळते, नाहीतर मला कशातनं मिळायचे पैसे मला सांगा बरं.
हो हे काय मग टकसाळ टक्कल पडला की माझा.
मग ह्यांनी खर्च केला म्हणून काय उपकार करते ते आपल्यावर?
तर तर तर
आपल्यावर काय उपकार बिपकार नाही. तुला द्यायला लागली आईस्क्रीम तर येईन, नाहीतर येणार नाही.
उपकार करते
झोपीन बरोबर 2-2:30 वाजता उठीन.
माझ्या आधी नादवून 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 पळा चाल. बघू की उद्याच.
जमत नसतं मग जातो तू
बरं जाते माझी मी.
त्या गाडीच्या टायराला धरून पळत जा, नाहीतर काय.
का गाडीत काय जागा नाही माझ्यासाठी.
आ?
जा गाडीत फळक्या बसून जा.
बघते काय करायचं ती.
मला काय करायचंय? पण मी आपलं निवांत झोपणार आता, ही नेणार नाही म्हणल्यावर ना.
चला तर मित्रांनो, जाऊ द्या जाऊ द्या, नाहीच नेत नवऱ्याला संगन, एकटीच जाते, एकटीच जाते.
हा, जा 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 जा. बघू, डेअरिंग कर, डेअरिंग कर, कर डेअरिंग.
हा, करते डेअरिंग.
आत्तापासून तू मला उठवायचं नाही, हा आवाज द्यायचा नाही, तुझं तू उरकायचं, तुझं तुझं जायचं.
खंजुडे होय हो, मला चक्कर येते, मला धरून चला की तितक्या
काय? कुठपर्यंत?
असं रस्त्यानं. हो का की
शिफ्ट सोडतो, बेडवर सोडतो तुला, बेडवर जातो आणि सोडतो तुला तिथं.
बेडवर सोडतो.
हा, चला.
मित्रांनो, आता नवरा माझा म्हणला तुझ्या संग कुठं येणार नाही ना, आता कसं यायला लागले. हॅल त्याच्या मायला.
आयला नाही का इथले तर गंडावलंच होई मला तर. हा.
कसं घडलं?
ह्याला ह्या का ही भोळं प्रेम आहे म्हणून तर का गंडलो मी, माहित आहे का?
पण ऐका.
मी लय भोळा आहे, साधा आहे म्हणून तर गंडतो या.
तर भोळा शंकरच जणू काय. बरं भोळा आहे तर आहे, पण माझी तब्येत खरंच खराब आहे का नाही तीच सांगा.
हायच ना. हम्म. नाही आहे ना, बीपी लो होतोय सारखा, म्हणून त्याला कुठं सोडून जात नाही. दिवसातनं कामावर जरी गेलं तरी चार चार वेळा घरी यावं लागतंय. आणि हे जर मोबाईल नाही लागला का नाही तर मग मला तर लय टेन्शन येतं. उचलं ना का नाही म्हणजे लागतो फोन पण उचलत नाही, खात नाही, त्याला माझा काही इलाज नाही.
होय ना?
आणि मी तिला खा म्हणलं की ही काय खात नाही, मग ही ज्या आईला जेव्हा फोन करेल तेव्हा हिला.
ही एक उलटच झालं या. ती माझी आई आहे का ह्यांची आई आहे तीच कळना. यांनी काय सांगितलं की रोजची काडी टाकतच आहे माझा नवरा रोज.
अगं तुझी आई ती माझी सासूच की आहे, मी कुठं नाही म्हणलं.
मग तुमची सासू आहे पण ती माझ्या आईच्या वरची मला जाच करती या, माझ्या सासूच्या वरची जाच करती.
करणारच की. जावायात काय खोटच नसती, जावाय चांगला मिळालाय त्यांना.
हा, तुम्ही काय सांगितलं, काडी टाकली की म्हातारी मला शिव्या घालत असते या.
आपल्याकडनं काही चुकत नाही. हिला दवाखान्यात न्यायचं नेतोय, सगळं करायचं ते करतोय, हिचं काय खाया प्यायला लागेल ते देतोय. मग हिला सांभाळायची, हिला लगीन करून आणल्यापासून मी सांभाळतोय या. विचार करा.
मग दुसरं कोण सांभाळणार?
अगं तसं नाही ग, खाया प्यायला, खाया प्यायला मी आहे ना खामके त्याला.
असं नवराच सांभाळतो. हो, तुम्हीच खामकी आहे, तुम्हीच खामकी आहे, हाय तुम्हीच खामक्या सांभाळताय मला बारीपैकी.
हा हा मग मग सांभाळतोय ना.
हो.
हा मग बस झालं. म्हणून हे असं आहे, म्हणून तर सासू सासरं म्हणतात जावाई चांगला आहे, पोरगीच लई डाणक आहे.
तर चला मित्रांनो, आता ठेवते कारण माझा बीपी खरंच लो व्हायला लागलाय, डोळं झाकायला लागले तर, आणि हात पण आता हळूहळू हालायला लागलाय.
या डोळं झाकायला लागले तर आपल्या मनानं.
तर बाय मित्रांनो, कारण माझ्या नवऱ्याला ना व्हिडिओच करायला येत नाही, बोलायला येत नाही, म्हणून वरडू वरडून बोलायला लागतंय.
बाय, गुड नाईट.
तर चला बाय मित्रांनो.
मित्रांनो, आमच्याकडनं व्हिडिओ उशिरा उशिरा होत्यात, जरा माफ करा. कारण काय झालंय माहिती आहे का, जरा थोडंसं आमचं चिमणी पाखराचं काम आहे ते झालंय कसं आहे लय अगदी, पण असू द्या, काय अडचण नाही.
<laughs> तर चला बाय मित्रांनो.
हो.